नमस्कार मित्रांनो, साऊथ सुपरस्टार प्रभास, बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पादुकोण, अमिताभ बच्चन आणि कमल हसन यांचा Kalki two eight nine eight A D या चित्रपटाचा टीजर नुकताच प्रदर्शित झाला आहे. हा टीजर पाहिल्यानंतर चाहत्यांनी चित्रपटाविषयीची प्रचंड उत्सुकता व्यक्त केली आहे. यामध्ये अमिताभ बच्चन हे अश्वत्थामाची भूमिका साकारत आहेत. व्हिडिओमधील त्यांचा लुक अत्यंत जबरदस्त आहे. नाग अश्विन यांचा Kalki two eight nine eight A D हा या वर्षातील बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित प्रोजेक्ट आहे. रविवारी निर्मात्यांनी या चित्रपटातील बिग बींच्या भूमिकेवरून पडदा उचलला. या एका मिनिटाच्या टीजरचा सर्वात खास सीन म्हणजे अमिताभ बच्चन यांचा तरुण लुक सुद्धा यात दाखवण्यात आला आहे. चित्रपटाच्या टीजरमध्ये अमिताभ हे एका गुहेसारख्या अंधाऱ्या जागी शिवलिंगासमोर बसून पूजा करताना दिसत आहेत. टीजरमधील सिनेमॅटोग्राफी, बिग बींचा लुक आणि त्यांचा आवाज अत्यंत दमदार आहे. अश्वत्थामाचा हा लुक पोस्ट करत बिग बींनी चित्रपटात काम करण्याचा अनुभव सांगितला. हा अनुभव माझ्यासाठी अत्यंत नवीन होता. अशा प्रोजेक्टचा विचार करण्याची मानसिकता, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुपरस्टार असलेल्या सहकलाकारांचा सहवास हे सर्व काही अभूतपूर्व होतं, असं त्यांनी लिहिलंय. यानंतर बघूया पुढील अपडेट. हेमा मालिनी निवडणूक लढवणार असल्याने आईच्या विजयासाठी ईशा आणि तिची दुसरी बहीण अहाना दो-, दोघी बहिणींनी बाके बिहारी मंदिराला भेट दिली आहे. यावेळी दोघी जणी माध्यमांशी बोलताना दिसल्या. माध्यमांशी बोलताना हेमा मालिनी यांच्या विकासाची कामे त्यांनी सांगितली. यावेळी ईशा यांना पाहून चाहत्यांना धक्का लागला आहे. त्यांच्या ओठांची सर्जरी केल्याचे दिसत आहे. व्हिडिओत दिसल्याप्रमाणे ईशाचे ओठ सुजले आहेत. ओठांना पाहून आश्चर्य वाटत आहे. या व्हिडिओला अनेक नेटकऱ्यांनी कमेंट केली आहे. एकाने लिहिले आहे की ओठांवरची सर्जरी ही चुकीची झाली आहे का, तर दुसऱ्याने लिहिले की हिचे ओठ मधमाशीने दंश केल्यासारखे दिसत आहेत. तिसऱ्या युजर्सने लिहिले की मला समजत नाही की अभिनेत्री लिपजॉब का करायला जातात, शेवटी याची काय गरज आहे. तर काहींना हसू आवरत नाहीये. मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री nora fatehi कायमच सोशल मीडियावर सक्रिय असते. पापाराजींमध्ये देखील नोरा प्रचंड प्रसिद्ध आहे. पण अनेकदा नोरा हिला पापाराजींची वागणूक बिलकुल आवडत नाही. नुकताच झालेल्या एका मुलाखतीत अभिनेत्रीने पापाराजींवर निशाणा साधला आहे. सांगायचं झालं तर सेलिब्रिटी आणि पापाराजी यांच्यामध्ये खास संबंध आहेत, कारण सेलिब्रिटींना पापाराजींची गरज असते आणि पापाराजींना सेलिब्रिटींची. पण याआधी देखील अनेक अभिनेत्रींनी पापाराजींवर संताप व्यक्त केला आहे. नुकताच झालेल्या मुलाखतीत नोरा म्हणाली, मला असं वाटतं त्यांनी याआधी कधीही ही पाहिले नसतील. जे आहे ते आहे. पापाराजी असं फक्त माझ्यासोबतच नाही तर इतर अभिनेत्रींसोबत देखील करत असतात. पापाराजी शरीराच्या दुसऱ्या भागांवर देखील झूम करतात, त्यामुळे असं वाटतं त्यांच्याकडे झूम करण्यासाठी दुसरं काहीही नाही. पापाराजींच्या अशा वागणुकीचा मी माझ्यावर कोणताही परिणाम होऊ देत नाही. मला माझ्या शरीरावर गर्व आहे. दुर्दैवाने सोशल मीडियावर या गोष्टी ट्रेंड होत असतात. सुदैवाने मला चांगली शरीरयष्टी मिळाली आहे आणि मला त्याचा अभिमान सुद्धा आहे. मला त्याची लाज वाटत नाही, असं देखील अभिनेत्री म्हणाली. यानंतर बघूया पुढील अपडेट. नितेश तिवारी दिग्दर्शित Ramayan या चित्रपटाविषयी प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. यामध्ये अभिनेता रणबीर कपूर हा प्रभू श्रीराम आणि साई पल्लवी ही सीतेच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. या चित्रपटातील इतर भूमिकांवरूनही पडदा उचलण्यात आला आहे. रामायणमध्ये लहानपणीच्या सीतेच्या भूमिकेसाठी टीव्ही इंडस्ट्रीतील प्रसिद्ध बालकलाकाराची निवड करण्यात आली आहे. पंड्या स्टोर या गाजलेल्या हिंदी मालिकेत छुटकीची भूमिका साकारलेली कियारा साद हिची निवड छोट्या सीतेच्या भूमिकेसाठी करण्यात आली आहे. कियाराने रायसिंगानी वर्सेस रायसिंगानी या मालिकेत छोट्या अनुष्काची भूमिका साकारली होती. त्याचप्रमाणे तिने बऱ्याच जाहिराती सुद्धा केल्या आहेत.
मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते mithun chakravarty आणि प्रसिद्ध गायिका usha uthuup यांच्यासाठी सोमवारचा दिवस खूप खास होता. सोमवारी बावीस एप्रिल रोजी दोन्ही तारकांना त्यांच्या योगदानाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मभूषण देऊन गौरवित करण्यात आले. ज्येष्ठ अभिनेते mithun chakravarty यांना भारतीय चित्रपटसृष्टीतील अतुलनीय योगदानाबद्दल प्रतिष्ठित पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर आपल्या आवाजाने लोकांना मंत्रमुग्ध करणाऱ्या ज्येष्ठ गायिका usha uthuup यांना देखील या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या दोन्ही स्टार्सनी प्रतिष्ठित पद्मभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. mithun chakravarty यांनी देशाच्या तिसऱ्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. ए एन I या वृत्तसंस्थेशी बोलताना ते म्हणाले की, मी खूप आनंदी आहे. मी माझ्या आयुष्यात कधीही कोणाकडून माझ्यासाठी काहीही मागितले नाही. जेव्हा मला फोन आला की तुम्हाला पद्मभूषण दिला जात आहे, तेव्हा मी एक मिनिट गप्प बसलो, कारण मला ते अपेक्षित नव्हते. यानंतर बघूया पुढील अपडेट. बॉलिवूड अभिनेता चंकी पांडेने त्यांची मुलगी Ananya पांडेच्या वैयक्तिक आयुष्याविषयी सांगितले आहे. एका मुलाखतीत चंकीने म्हटले आहे की तो त्याच्या पंचवीस वर्षांच्या मुलीवर नियंत्रण ठेवत नाही आणि तिला स्वतःचे निर्णय घेऊ देतो. एका मुलाखतीत चंकीला अनन्याच्या आदित्य राय कपूरसोबतच्या नात्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता. याबाबत तो म्हणाला, मला यात कोणतीही अडचण नाही. अनन्या आता पंचवीस वर्षांची आहे आणि माझ्यापेक्षा जास्त पैसे कमवत आहे. तिला हवे ते ती करू शकते. माझ्या पंचवीस वर्षाच्या मुलीला काहीही सांगायची हिंमत कशी होईल? मित्रांनो, दोन हजार पंधरामध्ये रिलीज झालेला सलमान खानचा बजरंगी भाईजान आणि दोन हजार बारामध्ये रिलीज झालेला अक्षय कुमारचा राउडी राठोड या सिनेमाच्या सिक्वेलचे अपडेट समोर आले आहेत. या दोन्ही चित्रपटांवर लवकरच काम सुरू होणार असल्याची माहिती निर्माते के के राधामोहन यांनी एका कार्यक्रमात दिली आहे. हैदराबादमध्ये नुकत्याच झालेल्या रुसलान चित्रपटाच्या प्रमोशनल इव्हेंटमध्ये निर्माते राधामोहन यांनी याबद्दल सांगितले की या दोन्ही चित्रपटांचे स्क्रिप्ट राजामौली यांचे वडील विजयेंद्र प्रसाद यांनी लिहिले आहेत. विक्रम कुडू टू म्हणजेच हिंदी सिक्वेल राउडी राठोड टू याची कथा तयार आहे आणि आम्ही लवकरच त्याच्या कास्टिंगवर काम सुरू करू, असे ते म्हणाले. बजरंगी भाईजानच्या सिक्वेलबद्दल बोलताना राधामोहन म्हणाले की या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाची स्क्रिप्ट मी वाचली आहे आणि लवकरच तो सलमानला भेटून त्याची कथा त्याला सांगणार आहे. रिपोर्ट्सनुसार चित्रपटाचे शीर्षक पवन पुत्रा भाईजान असे असेल. यानंतर बघूया पुढील अपडेट. मित्रांनो, हा प्रश्न अनेकदा लोकांच्या मनात येतो की बॉलिवूडमधील बहुतेक लोक इतके महागडे आणि स्टायलिश कपडे कसे घालतात. अशा परिस्थितीत Ayushman Khuranaने बॉलिवूडचा पर्दाफाश केला आहे. त्याने एका मुलाखतीदरम्यान सांगितले की ट्रेंड चालू ठेवण्यासाठी बॉलिवूड सेलिब्रिटी कपडे खरेदी करत नाहीत तर भाड्याने घेतात. बॉलिवूड सेलिब्रिटींबद्दल बोलताना आयुष्मान म्हणाला, संपूर्ण बॉलिवूड रेंटवर आहे. तुम्हाला असे का वाटते की आम्ही इतके कपडे खरेदी करतो, आम्ही स्टायलिश भाड्याने देतो, कपडे ऑर्डर करतो आणि नंतर ते परत करतो? इतके कपडे कुठून आणणार? मित्रांनो, Priyanka Chopra आणि निक जोनस पुन्हा त्यांच्या लॉस एंजलिसच्या घरी शिफ्ट होणार आहेत. द सन युएसच्या रिपोर्ट्सनुसार सुमारे वीस दशलक्ष डॉलर्स म्हणजे एकशे सहासष्ट कोटी रुपयांच्या या घराच्या नूतनीकरणाचे काम पूर्ण झाले आहे. प्रियंका आणि निकने यावर्षी फेब्रुवारीमध्ये हा बंगला सोडला होता. वास्तविक या मालमत्तेत पाण्याने नुकसान झाल्यामुळे प्रियंका निकला अडचणींचा सामना करावा लागत होता. पाईप लिकेजमुळे त्यांच्या घराच्या भिंतींना ओलसरपणा दिसू लागला होता. त्यामुळे दोघांनाही हे घर सोडून दुसऱ्या घरात राहावे लागले. प्रियंका आणि निक यांनी मे दोन हजार तेवीस मध्ये प्रॉपर्टी डीलर विरोधात केस देखील दाखल केली होती, कारण शिफ्ट झाल्यानंतर स्विमिंग पूल आणि स्पामध्ये समस्या निर्माण होऊ लागल्या. याशिवाय घरातील अनेक लहान सहान समस्यांना तोंड द्यावे लागले. प्रॉपर्टी डीलरवर गुन्हा दाखल करताना प्रियंका निकने नुकसान भरपाईची मागणीही केली होती. मीडिया रिपोर्ट्सनुसार मालमत्तेच्या दुरुस्तीसाठी अंदाजे वीस कोटी रुपये खर्च आला आहे.
तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.